अकूज किचनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण करत आहोत पावसाळ्यातली सगळ्यात चमचमीत रेसिपी म्हणजे मका टिक्की. बघताय मी चांगला फ्रेश असा मक्याचं कणीस घेतलेला आहे. आता आपण याला सोलून घेऊ, नंतर त्याला आपण बॉईल करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. काय आपण मी ते कणीसचे दाणे सगळे व्यवस्थित काढून घेतलेले आहेत. आता ह्याला आपण मिक्सरमध्ये त्याला बारीक त्याची पेस्ट करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, मी जास्त बारीक न करता मध्यम अशी याची मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. जास्त बारीक केली तर तो असं लगदा होऊन जातो, त्याच्यामुळे मी याला थोडंसं मध्यमच ठेवलेलं आहे. याच्यात पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, कणसामध्ये ऑलरेडी पाणी भरपूर असतं. बघत राहा Aku's Kitchen. आपण छान पेस्ट करून घेतलेली आहे याची. आता आपण मिरची, लसूण आहे आणि अद्रक आहे, ह्याची बारीक पेस्ट आता आपण करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी आहे कॉर्न टिक्की. बघताय आपण की मी मिरची, अद्रक, लसूण याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे या चॉपरमध्ये. आता हीच पेस्ट आपण या पिठामध्ये आपण आता मिक्स करून घेणार आहोत आणि सोबत आपण थोडंसं कॉर्नफ्लॉवर याच्यामध्ये आपण ॲड करून घेऊया, म्हणजे त्याला थोडंसं बँडिंग येईल त्याचा. बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, आता ह्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यानंतर कॉर्नफ्लॉवर, थोडी हळद, थोडी धना पावडर आणि आपलं मिरची, अद्रक, लसूण पेस्ट, चवीपुरतं मीठही आपण याच्यामध्ये आता ॲड करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. पाहताय फ्रेंड्स, आपलं पीठ एकदम घट्ट मळलेलं आहे. आता आपण याच्यात कोथिंबीर ॲड करून घेऊ आणि छानपैकी त्याच्या टिक्की बनवून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. कढई आपण आता ठेवलेली आहे गॅसवर. आता या पिठाच्या आपण छोट्या छोट्या टिक्की करून घेऊयात आणि चांगलं त्याला डीप फ्राय आपण करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी आहे कॉर्न टिक्की. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघताय फ्रेंड्स, आपल्या टिक्की फायनली आपण तयार केलेले आहेत. आता आपण याला चांगलं डीप फ्राय करून घेणार आहोत. बघत राहा Aku's Kitchen. आता एक एक टिक्की याच्यात सोडतोय. डीप फ्राय आपण करून घेणार आहोत. वा, बढिया. चांगलं आपल्याला त्याला व्यवस्थित त्याला तळून घ्यायचं आहे. घाई अजिबात करायची नाही. लालसर झालं की मग आपण त्याला काढून घेऊया. फ्रेंड्स, फायनली आपली एकदम डिलिशियस कॉर्न टिक्कीची डिश तयार आहे. या आपण मिळून हिचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you.